आम्ही सगळी वर्षासारखी तुझी ही सेवा केलेली असा, आपली मोडकी तोडकी. आमचं काय चुकला तर आमका माफ कर. आणि असा सगळ्यांका दीर्घायुष्य दी आणि अशी तुझी पूजा करूची आमका संधी दी.
दादा, विक्री जाऊ.
विक्री दुकान काय तुझा?
दुकान नाही, फिरतीवर.
हो, थांब जरा, जरा, थांब. काय कसली बाबा पडशील?
दादा, दादा.
ही कसली, ही कसली, ही कसली भाजी? हा? ब्लॉकर नाही, ब्लॉगर. दात किडले तुझे ते. कर हा? हा, ये बाय, बाय. हो, हो, घालतो. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नागपंचमी उद्या असा आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी आमची जी काकी आहेत, म्हणजे खालच्या आमच्या वाडीतली, इवन माझी मम्मी आणि तर उपवास पकडतात आणि त्या उपवासाच्या दिवशी ना वारुळाची पूजा करतात. तर आज उपवास त्यांचा पूर्ण दिवस उपवास असतलो आणि ते दुसऱ्या दिवशी जेव्हा नागोबाक फूल घालतले किंवा पूजा करून झाल्यानंतर ते उपवास सोडतात. तर वारुळाची कशी पूजा करतात ती तुमका दाखवतोय. चला तर बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर लाईक करा व्हिडिओला आणि जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच तुमका नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती बघूक भेटतले आहेत. सो व्लॉग एन्जॉय करा. Bye bye.
पेडाची पूजा करतो. आमचा उद्या नागपंचमीचा उपास असा. नागपंचमीचा उपास असलो का जे उपास धरतात ना ती लोका वारुळाची पूजा करतात, म्हणजे पेडाची.
वारुळाची तेव्हा त्याची लोक सांगत भावाचा उपवास.
तुम्ही उपवास कधी सोडतला देव?
आम्ही उपवास उद्या पूजा करू. पूजा रांगोळी घालतो. उद्या जेवण झाला काय नागोबा पूजून झालो काय?
लायलो ना, नागोबाची पूजा झाली ना का मग उपवास सोडू होय. नागोबाक नैवेद्य वगैरे दाखवून तो भावाचा उपवास म्हणून धरतो. मग आवडी ना ती सगळी पोरगी धरत होय बाई भावाचा उपवास.
आम्ही आता म्हणजे साधारण आमका कळाक लागला ना तेव्हापासून धरतो. म्हणजे आमची आई काकी त्यांच्या बरोबर आम्ही शिकवायला पूजूक जाऊ पहिले.
आम्ही धरू पण आमचं सुटलो.
ह्या आता स्वस्तिक काढलंय पेडाच्या खालती. आता पूजा करतोय.
दिसलो तर दिसलो कोणा
आता
काय गो बाई, बरा मला खूप छान दिसलो.
बरं तर का मिलन खो मिलन येता.
या काय फुला काय या फुला काय कर मग.
वाढतात आता बघूया. फुला घालू पहिले.
आणि मग ते नाही ठेव.
घेऊन का आला?
भारी भारी मध्ये गाठी वहिली आहे.
लोकांका बोलायचो असा होता.
माझ्या आमची एक वहिनी खंय बाजूक रवली हा.
कोण पाठी पुढे राहिलेल्या माणसांका आम्ही आपली बोलवतो.
त्यांका साथ घालून घालून आम्ही बोलायचो.
जोरात घाल, अजून घाल, आता आता घाल परत.
ये गो मिलन.
घसे तुमचे गेले.
पहिलो इलो तर खरं ना. मगाशी मस्त येलो. तसं नाही घालू, असं करूच असता.
ओ मिलन.
येतो येतो.
ह्यो नैवेद्य दाखयतात लाय आणि
लाहे दूध आणि गुळ, लाहे दूध आणि गुळ.
नागोबाचा हाच.
नागोबासाठी, नागोबाचा खास आवडता पहिला, म्हणजे पूर्वीपासून ती ह्या
प्रथा.
नागोबांका नागोबा ह्या ठेवचे.
आणि ही आमची वहिनी आवर्जून ह्या करता.
हे आम्ही दरवर्षी
ही आमची सगळ्यात मोठी वहिनी. मोठी वहिनी.
म्हातारी झाली, कॅश पिकले दिसत ते का?
आता आजी झाली.
आता आजी झाली ना मग केस
आता पुढच्या वर्षी बरं जावई हाडतली.
ही अशी
सरपंच बाबांची सून, पण वहिनी जाणती अशी वाटणार ना.
हरियाळी ठेवते हा.
जाणती असत.
अरे ते थे हरी आहे माका.
अजून यंग आहे वहिनी.
ही सगळी घाल मग ती सर्व आता कोणाक कोणा मेलं ना.
त्याका ठेवलंय ती.
मानान मोठी.
फुला ठेवली तुम्ही घाला ही दोन दोन फुला.
रान मेट, हा.
तुका मस्तपैकी गावलो चहा बघ. त्या काय ठेव पाहिजे का मिलना.
ही बाई ह्याच्यात पण असत.
हा, आता घालूया.
घेतीच मग बाकीची मी आपली.
माहिती आला बघलं.
चेडू तुका एक झाला.
चपलांवर अजून एक गोता हात मा ह्या चप्पल घातला.
ते
कुठल्या काही इतक्या सगळ्यात हाटलं होतं आता.
होय ना, आता लक्षात ठेव पुढल्या वर्षी पहिला शेण काढूचा असतं मग अशी जागा पवित्र आमच्या मायरात करतो.
होय, आम्ही तिथं आता मी काढी. मी काढी आणि मग ताई आणि ह्या करू.
पाऊस तरी छान काढतो.
आपण एकमेकांना लावूया कुंकू. झाली पूजा काय तुमची. मला दे ना ग छत्री, केसांमध्ये पाणी पडतंय. बारीक बारीक पडत त्यांनी भिजात जातालो. नाही कधी येणार.
मग कसं आहे त्याला तर नाही येत.
उपास धरणार नाही, पण मी त्याका सांगलेलं व्हिडिओ करूचा म्हणून मेसेज टाकलेलं ये म्हणून. बघले ना का काय नाही. एकदा ना माझा निरांजन ठेवलेलं झाली 2-3 वर्ष. आता निरांजन नेला मग कोणी संध्याकाळी बघतोय तर.
कावळ्या बिवळ्या
कावळ्या तुका पित्याचा निरांजन
घेऊन गेल्यानंतर
मेकअप म्हणजे कसं भरपूर सांगा. मी त्यासाठी सांगलेलं एकदा पहिला 11 घे म्हणून, मग हे सांगले 11:30 घे.
ते धाचो देव तो टाइम देऊ होतो.
हो, आम्ही आता योगासून येऊन सगळं काम केलं.
योगासनीला का काम असत घेतलं.
पटापटा जातो. सगळा पुसा घर बीर पुसलंय सगळा, खळ्यापासून सगळा धुचा होता.
आम्ही तर वाचून नाही घेतला.
घाल भर तुझ्या तुझ्या दुसरी झाले शहरात.
एक मेंबर तुका चुकलो, एका एका मेंबराच्या येऊन गेला पूजा करून.
फोटो काढून गेला.
फोटो काढून गावला.
हा.
साहित्य काढून नाही पूजेचं, हे तुला हात धुवून साधं सांगलं तर भारी केलं एकदम लग्नाचं.
असं नाही करू
आता ह्या काढतलो मग.
व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ काढतलो मग.
म्हणून तिने लग्नाचा मेकअप करून आली.
साडी सुंदर दिसते. साडी छान आहे मिलन. साडी छान आहे. कुठे घेतली ग?
लग्नातली.
येऊन ये व्हिडिओ मध्ये.
काय काय बोलतात तर बोलत राहा.
अगं तू बोल, सांग ना. मी बांधायला घेतली, कुठे घेतली?
बेळगावला घेतली, बेळगावला.
बेळगावला घेतली. छान दिसला कलर तुला.
पारंपरिक पद्धत नाही असाई. माची लायटर घेऊन दिली.
हा.
अरे बाबा, पेटणार नाही अगरबत्ती.
माचीस.
पारंपरिक पद्धत माचीस.
धर धर.
लायटर नको आमका.
म्हणून मी माची येता.
मिलन दिसा बरं.
अरे आडा बघ दिसताला बघ, अरे अरे हाडा.
ही ना ह्या केले सरवाडा तुम्हीच घातल्या सगळी.
सगळे घाल घाल.
विडा ठेवला असतो. उलटा ठेवला काय कोणी ठेवला तो विडा?
सगळी घाल होती.
ही प्रणतीची आई अशी.
उलटा ठेवला असा. हा, असा ठेवला तो वर तोंड करून.
आणि सुपारी.
सुपारी माझ्या इथून राहते बघ.
तुळशीच्या थंय पडली. पडली आता ती ह्याच्याकडे.
आणा बघ अडे दिसता काय?
चेडू.
चढू नाही.
ती असते दिसतले खरे हे की ना.
थांब, आम्ही जरा आता प्रदक्षिणा घालतो.
तुम्ही फिराक गेलात म्हणून दिसली आई.
तुमका सांगला तुमका सांगला तर तुम्ही येईनाच झाले.
आमका हरांग नाही म्हणजे. आमका बोलवकत नाही, आम्ही येतलो होती नाही हो.
हो, सीट सीट नाही होती यार, सीट गेलेली, बुक झाले सगळे.
बोलवंक ना.
पिंजर मस्त हा. पिंजर ती भारी.
मी काय केलं माहिती, माझी ह्या झाली घरगोळ्या काय झाली.
आता घासला आणि घातलोय सगळा.
म्हणून ती चादी राहिली. जरा थांब, प्रदक्षिणा करूया.
प्रदक्षिणा घाला, उपला काढा काढा.
सगळा सकाळी करू.
आम्ही सगळी वर्षासारखी तुझी ही सेवा केलेली असा आपली मोडकी तोडकी. आमचं काय चुकला हा तर आमका माफ कर आणि असा सगळ्यांका दीर्घ आयुष्य दी आणि अशी तुझी पूजा करूची आमका संधी दी जर वर्षाने.
आम्ही कधी ना येलो होतो अशी आमका हाड.
सगळ्यांच्या हाती पायाकडे सुखी
सगळ्यांका सुखी ठेव, ठेवतलो देव. आम्ही दरवर्षा करतो त्याची पूजा, काही एक आमका करूचो नाही. चला, नैवेद्य घे रे बाबू तुका. आमचा उपवास आहे ना, ते आम्ही खाऊ शकलो नाही तर.
जा आणि आण.
दी.
वहिनी खालते असतली.
तुमचा उपवास नाही, त्यांनी खावा. सगळं घे बरं तुका.
पुढच्या वर्षी वहिनी खालते असतली.
होय तर मग आमका जवळ असतली.
मग माका येऊ आहे वडा.
उज्ज्वला वहिनी, उज्ज्वला वहिनी सात घातली का धावत येते.
तू खाणार?
खालची किती आम्ही आता आवटातली काकी म्हणतात पोरा, ती आवटातली बदलणार ना.
इले इले अटॅक केला नाही माझ्यावर ना.
नमस्कार मित्रांनो, मी आत्ता इलय माध्यमिक विद्यालय डेगवे त्यांच्या शाळेत ना आज ह्या रानभाजी प्रदर्शन व विक्री एक शाळेतल्यानी एक प्रोग्राम ठेवल्यानी. म्हणजे सगळे जे शाळेतले पोरं आहेत ना त्यांका रानभाजी जेवढे आणून विकूक लागले. होय होय होय, कसली ती कसली कसली ती? होय होय, घेते राव. तर असो एक प्रोग्राम ठेवलेला आहे मस्त असो, सगळे रानभाजी ठेवल्याने आहोत आणि सगळे पोरांनी वेगवेगळ्या कुरडूची, तायकाळो, परत अळू असे भाजी घेऊन इले आहोत. हे अथर्व बोंद्रे, नमस्कार. अळू कुरडू ही कसली रे काय?
या बॉन्ड मध्ये.
काय नाही जाता काय ह्या ह्या काय हळदीची पानं, हळदीची पानं.
हळदीची पानं.
इकडे अळू. ही कसली रे भाजी? कसली? पेवग्याची. इतकी दा तुझ्याकडे? होय. असे वेगवेगळ्या प्रकारचे रानभाजी घेऊन आलेले आहेत पोर आणि त्यांची विक्री करून ना, म्हणजे सर ही विक्री करून पैसे त्यांकाच भेटले ना?
हे सर्व पैसे विद्यार्थ्यांनाच आणि त्याचबरोबर रानभाज्यांचं महत्व त्यांना कळलं पाहिजे, कारण श्रावण मासामध्येच ह्या भाज्या संपूर्ण निसर्गामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि ग्रामीण भागातील मुलं त्यांना ह्या भाज्यांची ओळख मिळावी याच्यासाठी हा शाळेने केलेला उपक्रम आहे.
विद्यार्थ्यांना भेटणार. ओके.
याच्यातून आयुर्वेदिक माहिती सुद्धा त्यांचं महत्व कळेल, त्या भाज्यांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये कशा म्हणजे भाज्या सणामध्ये आपल्याला उपयोगी पडतात, या सगळ्या गोष्टींचं महत्व त्यांना होण्यासाठी हा शाळेने केलेला रानभाज्यांचा उपक्रम आहे.
सुंदर असा उपक्रम ह्या केल्यानी आपल्या डेगवे हायस्कूलमध्ये, माध्यमिक विद्यालय डेगवे. म्हणजे इल्यापासून ना सगळे पाठीत लागले, हे आमच्याकडची भाजी घ्या, आमच्याकडची भाजी घ्या म्हणा. पण तुझ्याकडे गुगल पे असं काय? ए आता गुगल पे लागतं माहिती आहे तुका मा? हा पैसे देणार नाही, डिजिटल झालेला सगळा. काय माहिती राव जरा सांग. माकडा वानर वानर कसे दिसतात सगळे युट्यूबला. हे कचरो जेवढी मुली आहेत ना जेवढे ते प्रॉपर एकदम घेऊन बसलेले आहेत भाजी. बघा एकदम सगळे टकटकीत भाजी आहेत सगळ्यांकडे. या का? होय होय, कोणी कोणी कसली भाजी ती? काय काय?
तिसाक घे दादा, दादा, प्लीज तिसाक घे रे. दादा, विक्री जाऊ तिसाक घे.
विक्री विक्री दुकान काय तुझा?
दुकान नाही, फिरतीवर.
हो, थांब जरा, जरा थांब जरा. ह्या काय काय या? इतक्या जवळ हा, इतक्या जा.
5 रुपये, 5 रुपये हो.
हो, थांब. काय या? कसली बाबा पडशील.
दादा, दादा.
थांब, ही कसली, ही कसली, ही कसली भाजी? अरे झटल्यात तुम्ही माका जरा थांब. हो, राव राव, घेतय थांब. हे कसलो शेकला तो मा इतकं ते असं काय आणलंय ते आपण?
तो असो जा बघ, हो बघ, फ्रेश हा, फ्रेश.
फ्रेश नाही, असं आडू होतो बघ. जरा, जरा. ह्यो घे, कसलो तो सांग. ह्यो कसलो बाय, कसलो ह्यो? रताळ्याचो भालो. किती रुपये तो? 10 रुपये. तुम्ही एका जागेवर बसला आणि घेतल्या, मी सगळीकडे फिरतले होते. तुम्ही सगळे जण अंगारच दिले. पिशी नाही हा? अशीच दिते. थांब जरा थांब. हय हय. कधी कधी? उद्या, उद्या नागपंचमी मा, उद्या नागपंचमी मा म्हणून आणले मध्ये. किती रुपये ती? 10 रुपये. इतकी कितकी पानं आहोत? कितकी आहोत पानं? पाच पाच पानं आहोत, 10 पानं आहोत. घेते मी, थांब जरा. हा.
10 रुपयाला दे त्यांना दोन.
थांब जरा थांब, येतो मी, थांब. सुट्टे नाही कोणाकडे पैसे. आहेत ना? थांब जरा थांब, घेऊया थांब. तू घेतलंय का सगळं? एका सगळ्यांकडचं फायदा.
सगळ्यांकडचा वाजवात घेतलाय बघ. सुटे पैसे नसल्यामुळे ही पद्धत केली, सर्वांकडे एकत्र पैसे द्यायचे. विहान.
हे ओंकार.
काय काय ते? हे काय? हे किती रुपये?
20 रुपये. अजून काय कधी किती रुपये? हा? 50. कशी भाजी करतो? आणि काय? हे कसं? हा, 50. आणि काय? ती ती दे, ती दे. ही किती रुपये? 20 रुपये. किती झाले तुझे?
इतके भाजी घेतले काय कॅल्क्युलेशन करूक सांग.
तुझ्याकडे काय आहे? टायकाळा दे, टायकाळा. किती रुपये तो? हा, चारही वाटे दे. चार आहे, तीन दे, तीन वाटे दे. चांगलं आहे ना? तीन वाटे दे, तीन.
रिंकू खंय दिसणार आहे आता? होय होय. हा, ब्लॉकर नाही, ब्लॉगर. दात किडले तुझे ते बघ. कसली भाजी तुझी घेतलंय मग हो? कसली आहे तुझ्याकडे भाजी? कितकी आहोत? हा, येतोय, थांब थोडा वेळाने येतोय. हा हा, कर. हा हा, येऊ येऊ दिसतोय. होय होय होय, घालतोय. हा, तुझं नाव काय? हा, नाव लिहून घेतलंय मी. खंय बसलेलं आहे बा? हा, मग येतोय. यो यो ना, यो यो वांडर हा. चल चल चल, जोक चल. तू काय घेतलंय? तू विकूक काय नाही. तुझ्याकडून काय घेतलेलं रे? यश मध्ये हा आर्यन. तू काय विकतोय? मोरगावसून काय आणलंय? देऊळवाडीतून काय आणलंय काय?
आपण एक माणूस
हा, चला येते थोडा ना. तर आता शाळेत जाऊन इलय, भाजी घेतलंय. पोरा सगळी ना पाठी लावायला लागली, भाजी घे भाजी घे भाजी घे, 20 रुपये 10 रुपये, कसली कुरडूची, पेवग्याची, शेवग्याच्या पाल्याची आणि अळू वगैरे असं खूप काय काय भाजी होते. तर एवढी सगळी भाजी घेऊन इलय. ही बघा, ह्यो शेगल्याचो पालो, ह्यो रताळ्याचो पालो आणि ही अळूवड्याची पाना आणि ह्यो कसलो तायकाळो मम्मी, मग ह्यो ह्यो तायकाळो आणि ही सगळी कुरडूची भाजी, कुरडूची भाजी आणि ही पेवगो म्हणतात तो, ह्यो पेवगो. तर आज सोमवार हा, सोमवारचो बाजार, भाजी आणूची गरज नाही हा, मी घेऊन येलोय आधीच. तर पप्पांका सांगावं फोन करून.
तर मित्र, व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओला लाईक करा, चांगलीशी कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.